तर आता थेट जाऊयात Ratnagiri मध्ये. आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर उपस्थित आहेत. Ratnagiri त पावसाची काय स्थिती आहे त्याची माहिती ते देतात.
पुढील चार दिवस कोकणामध्ये मुसळधार पाऊस कोसळेल असं हवामान खात्यानं जाहीर केलं आणि त्याचे परिणाम सध्या Ratnagiri मध्ये देखील पाहायला मिळतात. Ratnagiri च्या खेड तालुक्यातल्या जगबुडी नदीनं सध्या धोक्याची पातळी जी आहे ती ओलांडलेली पाहायला मिळते आणि त्यातच भरती असल्या कारणानं आज खेडच्या जगबुडी नदीचं पाणी जे आहे ते मच्छी मार्केटपर्यंत पोहोचलेलं आहे आणि त्यामुळे सध्या या ठिकाणी इथले जे व्यापारी आहेत त्यांनी आपलं सामान हलवण्यासाठी सुरुवात देखील केलेली पाहायला मिळते. खास करून गुहागर, चिपळूण, खेड, दापोली, मंडणगड या तालुक्यांमध्ये सर्वाधिक पावसाचा फटका जो आहे तो बसताना पाहायला मिळतोय. काही ठिकाणी पडझड देखील झालेली आहे, काही ठिकाणी छोट्या मोठ्या प्रमाणात दरडी देखील या रस्त्यावर आलेल्या पाहायला मिळतात आणि त्यामुळे सध्या पुढचे तीन दिवस देखील कोकणामध्ये अशाच पद्धतीचं वातावरण जे आहे ते राहील असं हवामान खात्यानं जाहीर केलं आणि त्यामुळे मुसळधार पाऊस कोसळेल असं देखील हवामान खात्यानं जाहीर केलं आणि त्यामुळे एक जिल्हा प्रशासनानं आवाहन केलं आहे, जर गरज असेल तरच घराबाहेर पडा अशा पद्धतीचं आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश कदमसह प्रणव पोळेकर, झी मीडिया, Ratnagiri.
तर Ratnagiri तली ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर यांनी आपल्याला दाखवलेली आहेत.
भंडाऱ्याची उधळण म्हणजे.
Zee चोवीस तास.